शिवराज विद्या संकुलातर्फे सामाजिक परिवर्तनासाठी नवा उपक्रम. डॉक्टर बाबा आढाव यांच्या कार्याचा सन्मान, एकतीस जानेवारी रोजी पुरस्कार वितरण. गोरगरीब, कष्टकरी आणि वंचितांसाठी झटणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार. गडहिंग्लज उपविभागातील शिक्षण आणि सामाजिक कार्याचा केंद्रबिंदू असलेल्या शिवराज विद्या संकुलातर्फे कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार सुरू करण्यात आला असून पहिला पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांना प्रदान केला जाणार आहे. शुक्रवार एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवराज विद्या संकुल प्रांगणात या पुरस्काराचे वितरण होणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि ग्रंथभेट, सन्मानचिन्ह तसेच पंचवीस हजार रोख रुपये असे आहे. शिवराज विद्या संकुलाची स्थापना साठ वर्षापूर्वी गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी करण्यात आली होती. शिक्षणासोबतच संस्था सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी समाजातील वंचित, शोषित आणि कष्टकरी घटकांसाठी आयुष्यभर कार्य केले. त्यांच्या कार्याची आठवण जपण्यासाठी आणि त्यांच्याच विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. पहिल्या पुरस्कारासाठी डॉक्टर बाबा आढाव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीस मध्ये राष्ट्रसेवा दलाचे सक्रिय सदस्य म्हणून कार्य सुरू करणाऱ्या बाबा आढाव यांनी अनेक संघटना आणि चळवळी उभ्या करून समाजातील वंचित घटकांसाठी संघर्ष केला आहे. या पुरस्कारामुळे सामाजिक चळवळीला गती मिळेल आणि नव्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.